अद्वैत आणि नयना यांचा शुभविवाह आहे आणि तिथे बरीच तामझाम सुरू आहे. अर्थात तुम्ही जर सेट बघितला तर सेटही खूप सजला धजला आणि इथे संगीता आहेत आपल्यासोबत. किशोरीताई, स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये.
Thank you, thank you, thank you.
बरं, आम्हाला आज एक तर जाणून घ्यायचं, एक तर खूप तामझाम शूट आम्ही बघतोय आणि लग्न सोहळा आहे, नयनाचं लग्न आहे, तिची आई आमच्यासोबत, तर मला जरा बघायचं आहे की नेमकं कसं शूट सुरू आहे आणि बिहाइंड the scene आम्हाला गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत. सो प्लीज आम्हाला जरा सेट सफर घडवा ना.
या या माझ्याबरोबर, या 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 ना बेटा. हे आहेत दिनकरराव, म्हणजे संगीताचे हे आमचे हे आहेत, हे नैनीचे बाबा. बाबा उखाणा घ्या माझ्या नावाचा एक.
हां. अरे लय अवघड काम करून ठेवले हे.
नाही घ्या की आता, लाजतात लई लाजतात ते.
<chuckles> कवा बी काय बी सांगितलं की भरून येतंय आभाळ मनाचं. कुठं बी जा, सोबत असते संगीताच्या प्रेमाची.
जावा तिकडं.
असं असं तुटक बरोबर झालंय.
नाही नाही, बरोबर झालंय, बरोबर झालंय. हे असेच आहेत, लई लाजत्यात. बसा बसा.
आणि खरं ते बोलतोय ते सांग की.
खरं बोलत्यात हा.
हा.
आणि चारो तरफ गोपिया बीच में का नाही आहे.
आई
पण ताई, त्यांचं मला ड्रेसिंग पण एक छान मस्त पैठणीचं हे लुक आहे.
हा
सो जर त्याच्याबद्दल पण आम्हाला कलर कॉम्बिनेशन तुम्ही दोघांनी ठरवून केलंय का?
नाही, म्हणजे मला माहित नाही ह्यांनी काही ठरवलं असेल तर, पण हे आमच्या कॉस्ट्युम डिपार्टमेंटचं काम आहे. म्हणजे आमची देविका ड्रेस डिझायनर आहे, हे सगळं तिचं आहे की तिने सगळं हे ठरवलेलं आहे, तर त्याच्यामुळे हां येस.
हा, क्रेडिट गोज टू हर.
तर हां, आता तुम्हाला कोणाचं मी सुकूची आता ते मुलाखत करते.
हा, जायच्या आधी सांगतो मी ना, म्हणजे बायकांना लय मान देतोय.
हां.
देविकानं सांगितलं घातलं, बायकोनं सांगितलं घातलं, सुकन्यानं सांगितलं घातलं, आपलं काही नाही बरं का.
आता कळलं ना, चारो तरफ गोपिया बीच में कन्हैया. या या. आता ही हाय माझी तायडी.
हॅलो.
लई छान दिसते ना, अगदी माझ्यावानीच दिसते बघा.
मग?
म्हणजे मी तिच्यावानी दिसते हो, ती लई गोड आहे.
मग? हो, मोठी बहीण आहे मी तिची.
पण दोघी बहिणी बहिणी सजल्या कसं, काय स्पेशल लुक मध्ये आहे दोघींचे नथ, सगळी ज्वेलरी कोणी तयार केले आणि एकमेकींना पण तयार केलं की नाही?
हो, मग केलं. आणि हे बघ पैठणी आमच्या दोघींची. <laughs> आमच्या लग्नाची थीम आहे.
आम्ही मनसोक्त तयार झालोय आणि खूप जसं काही खरंच आमच्या मुलींची लग्न आहेत अशा आम्ही तयार झालोय.
हो, अगदीच.
चला आता मी तुम्हाला पुढे नेते. या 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 या. हे जे भांडतायत ना, हे आमचे असोसिएट आहेत, असोसिएट डिरेक्टर सर्वेश घाडी. हे भांडत असतात आणि हे ह्या बिचाऱ्या असिस्टंट डिरेक्टर्सवर रॉब झाडत असतात. हे बिचारे गरीब आहेत.
ही बघा, ही जी नट्टी आहे ना, ही माझी वांड पोरगी आहे काजू. तिला आज मी सांगितलंय लई नटायला पाहिजे, नेहमी पॅन्ट शर्ट आणि टोपीमध्ये असती. मी तिला सांगितलंय, ही बघा लई कशी सुंदर दिसते हो माझी काजू, बघा.
मला नाही जमत आहे. कशाला आई जबरदस्ती करते.
बघा कशी गोड दिसतीये.
गोड दिसतंय.
खबरदार ती ओढणी काढलीस तर. असंच राहायचं आणि छान छान नटायचं. नट नट नट. हा तुम्ही या इथे. आबाजी, हे आमच्या आबाजी बरं का, हे आमचे आबाजी. आणि हे बघा, वाटतो की नाही महाराजा? हं? हं? कसे वाटतायत तुम्हाला? हं? बघा एकदा लुक बघा त्यांचा खालतून वर.
देविकाताईंनी आणि बाकी सगळ्यांनी मिळून मला वाटतं हा कॉस्ट्युम माझा तयार केला आहे. आणि एव्हरीबडी is saying, म्हणजे प्रत्येकजण की आबा आज बऱ्याच वर्षांनी नटलाय.
दी चांदेकर आहेत ना ते, दी the great चांदेकरांचे सगळ्यात मोठे चांदेकर. हे आहेत आमच्या जावई बापूंचे वडील बरं का, आमचे याही.
प्रदीप चांदेकर.
हे पण नटलेत बघा कसे, समध्यानी पैठण्या फाडल्यात हो बायकांच्या. काय करणार, डिझायनर म्हणतात पण बायकांच्या पैठण्या फाडल्या. आता तुम्हाला सांगते, एकेकीची कंप्लेंट घेऊनच येते तुमच्याकडे. या इथं. यो बघा, त्यो बघा, त्यो बघा, तो बघ लपलो, लपला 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 आमचा जावई बापू. जावई बापू इथं या. हे आमचे जावई बापू बरं का, हे लई श्रीमंत आहे तो, लई देखणे बी आहेत. आणि ते जाऊ दे, श्रीमंत देखणे राहिले एका बाजूला, लई गुणी आहे तो, लई गुणी. म्हणजे तुम्हाला सांगते, हे आता सिरियलच्या बाहेरचं पण मी सांगते तुम्हाला, अतिशय प्रोफेशनल, अतिशय गुणी आणि अतिशय समजूतदार असा हा अक्षर कोठारी. आणि खरंच मला खूप आवडतो तो. अभ्यासू नट म्हणतात ना, तसा तो अभ्यासू नट आहे. तो मजा मस्ती सगळं करतो, पण त्याचबरोबर तो कामही अप्रतिम करतो आणि कामावर फोकस्ड आहे. So I like him. God bless you बाळा.
Thank you, thank you so much.
Akshar, सासूबाईंविषयी काय तुला बोलायचं?
मला आता ॲक्च्युली मी भारावून गेलो आहे, कारण किशोरीताईंकडनं हे एवढं कौतुक होणं म्हणजे खरंच खूप मोठी गोष्ट आहे. कारण मी जेव्हापासून ही मालिका सुरू होणार होती तेव्हापासून मी एक्सायटेड होतो. माझे सीन्स कधी लागत आहेत किशोरीताईंबरोबर, मी एवढी कामं बघितलेली आहेत त्यांची, फिल्म्स बघितलेल्या आहेत, त्याच्यामुळे मी खूप एक्सायटेड होतो. आणि फायनली आता आमचे सीन्स लागत आहेत आणि आता तर इथून पुढे तर मोठा पल्ला आहे, कारण भावी सासू आहेत त्या माझ्या, त्यामुळे तर त्यांच्याकडनं टिप्स घेतोय मी, मुलीला कसं सांभाळायचं त्यांच्या.
हो, okay okay okay.
हां, सो आता आमच्या इनबाईंना भेटायचंय का? इनबाई, इनबाई इथं या की. इनबाई या आमच्या इनबाई आहेत बरं का. तशा त्या वाटतात स्ट्रिक्ट, पण लई गोड आहेत. मला तर लई आवडतात त्या. बघा त्यांचा यो साज बघा, खालून वर बघा. हे चांदेकरांची प्रॉपर्टी आहे. चांदेकर सोनार माहितीये का, कोल्हापुरात एक नंबर. हा,
लुकविषयी? अरे वा, आज मी खूप खुश आहे. चांदेकरांचा लुक सॉलिड आहे आज. सगळे चांदेकर चमकतायत, पेढीचे सगळे दागिने अंगावर आलेले आहेत, त्यामुळे मजा येते आज.
किशोरीताई, तुम्ही म्हणालात तसं की इथे मोत्यांचे दागिने तर इथे सोन्याचे दागिने आहेत.
येस, आणि डायमंड पण आहे, सेक्शन आहे ना आमच्याकडे.
हा,
हो हो हो.
ती जी माझी नणंद आहे तिच्याकडे डायमंड सेक्शन आहे.
Oh my God.
म्हणजे मी तुला मगाशी म्हणत होते सर, रोहिणीकडे का डायमंड, म्हणजे सगळ्यांना वेगवेगळं आम्ही दाखवून दिलेलं आहे की आम्ही वेगळे आहोत असे आम्ही. ती बघा तिकडे येते Rohini, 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 Rohini. Yes,
diamond section आलेलं आहे.
हे चांदेकरांचं डायमंड सेक्शन आहे. <laughs> यांना बेटा. आणि ह्यांचा लुक बघा जरा.
वेगवेगळ्या पद्धती आम्हाला इथे दिसत आहेत.
ही चांदेकरांची बार्बी डाल बरं का. म्हणजे मी तर हिला बार्बीच म्हणते. वाटते की नाही डॉल, खरं सांगा तुम्ही.
तर कसं जमवून घेणार आहे आता होणाऱ्या पुढचे जे काही नाती आहेत तुमची, ती कशी जमवून घेताय?
केशवताई खूप गोड आहे. अरे आम्ही गट्टी जमवली, आता तुम्ही बघाच. <laughs> आम्ही ऑफ स्क्रीनच इतकी छान जमवली आहे की आता ती स्क्रीनवर पण छानच दिसणार आहे.
तर आम्ही खूप खूप मजा करतोय. आणि कुठे गेल्या त्या दुसऱ्या, गेल्या का काकू? काकू कुठे गेले? अरे हा, इथेच आहेत का? या या आमच्या मधल्या येईन बाई बरं का, म्हणजे ह्यांच्या धाकल्या जाऊबाई हो. हा हा हा
हां, म्हणजे मी रजनी चांदेकर, ह्या सरोज वहिनी, त्यांची मी सावली किंवा असं म्हणायला हरकत नाही. त्या बाहेरचं सगळं बघतात, मी घरातलं बघते. आणि ह्या माझ्या नणंद, मी यांना खूप घाबरते.
मी सगळ्यांनाच बघते.
आणि ह्या आमच्या विहीनबाई खूपच प्रेमळ.
हा. आणि हे यांचे मिस्टर, तुम्ही जरा इकडे एका लाईनीत उभे राहा की, म्हणजे समदे एकत्रच दिसू देत काय. <laughs> हा हा, लेक गायब. हा नाही, लेक भेटला तुमचा, आधीच भेटला हो, लेक भेटला. तर ही आहे चांदेकर फॅमिलीतली हाफ फॅमिली. आता बाकीची दाखवते या. हे जे घडवलंय, हे जे क्रिएशन केलंय, हे आमच्या ह्या क्रिएटिव्ह डिरेक्टरनी केलंय. तर हे आमचे क्रिएटिव्ह डिरेक्टर
नमस्कार.
हे मिस्टर रोहित पोटे, हे आमचे क्रिएटिव्ह डिरेक्टर आहेत.
रोहित, कशी चालली आहे तयारी लग्नाची आणि एकंदरीत खूप धावपळ दिसते, तर जरा प्लीज सांग कसं शेड्यूल सुरू आहे तुझं आणि आर्टिस्ट किती सपोर्ट करतायत तुला?
नमस्कार. आर्टिस्ट खूप सपोर्ट करतात. आर्टिस्टचं एकतर आम्हाला काहीच कुठल्याच बाबतीत त्रास नाही आहे, कुठलाच हे नाही. त्यांच्या सपोर्टमुळेच सगळ्या गोष्टी होत आहेत. आणि हे आमचे आर्ट डिरेक्टर आहेत. हे आर्ट डिरेक्टरनी हे सगळं जे लोकेशन आहे ते सजवणं वगैरे सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि कमाल चालू आहे शूट. आजचा पहिला दिवस आम्ही लग्न शूट करतोय आणि बऱ्यापैकी म्हणजे खूप एन्थुसियाझम आहे सगळ्यांमध्येच, सगळ्याच आणि ताईंमध्ये एकतर खूप जास्त त्या आहेत म्हणून आम्ही सगळे हॅपी असतो सेटवरती. That is the main motivation on the set.
तर आता आणि आमचे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचे डिरेक्टर. तर डिरेक्टर सर प्लीज इथे एक जरा लुक देता का? हा, बद्दल जरा सांगता का?
खूप छान वाटतंय प्रोजेक्ट करताना. सगळं ताई आहेत, रोहित आहेच, प्रोडक्शन टीम आहे आणि सगळे खूप सपोर्टिव्ह. नॉर्मली लग्न म्हटलं की डिरेक्टर टेन्शनमध्ये असतात, अरे कसं करणार, पण इथे युनिट एवढं सपोर्टिव्ह आहे की मी बघा किती रिलॅक्स बसलो. <laughs> अजिबात वाटत नाही की मला मी लग्न शूटिंग करतोय, नॉर्मल शूटिंगसारखं वाटतंय मला.
Thank you.
आणखीन एक व्यक्ती आहे.
हां, तर आणखीन एक व्यक्ती आहे, हा छोटासा मुलगा. हा छोटासा मुलगा म्हणजे हा सोहम. आमचा सोहम नावाचा अद्वैत चांदेकर यांचा हा भाऊ आहे, धाकटा भाऊ आहे आणि हा फार गोड भाऊ आहे आणि हा खूप स्वीट स्वीट आहे. तर ह्याच्याबद्दल हा स्वतःच सांगेल तुम्हाला.
काय सांगायचं?
आजचा खासचा लुक तुमचा, म्हणजे तुम्ही सगळ्यांनी कसा लुक ठरवला एकतर?
आजचा लुक तुम्ही बघू शकता, फेटा घातलेला आहे, कुर्ता आहे, मला कधी नव्हे ते काही ज्वेलरी पण मिळालेली आहे, चेन आहे. <laughs> हो, म्हणजे माझ्या कॅरेक्टरला शक्यतो ज्वेलरी नाही घालायची असं ठरवलेलं होतं की चांदेकरांना बाकी सगळे घालतील पण मी घालणार नाही, कारण की मला या सगळ्याचा सोस नाही असं. पण आज स्पेशल म्हणजे लग्नाचा लुक आहे म्हणून मला ज्वेलरी वगैरे दिलेली आहे त्यांनी. छान असं
सगळ्या ह्याच्यात तुमचे जे पैठणीचं एक मात्र सगळीकडे पाहायला मिळतंय,
हो, कॉमन आहे.
हां,
म्हणजे लग्नाची स्पेशालिटी म्हणता येईल, स्पेशल अट्रॅक्शन.
हो हो, ते जे स्पेशल अट्रॅक्शन आहे ते आमच्या देविकाचं क्रिएशन आहे. देविका म्हणजे आमची costume designer. She makes me look beautiful always and always.
Yes.
ती माझ्यासाठी खास ज्वेलरी डिझाईन करते, ती माझ्यासाठी खास साड्या डिझाईन करते, ती माझ्यासाठी she does everything for me. <laughs> So हीच ती देविका. आणि
देविका, जरा काय म्हणजे आम्हाला सांग, तर मोत्यांचे दागिने आम्हाला दिसत आहेत, पैठणी सगळीकडे इन्व्हॉल्व्ह आहे, काय विचार केला होता या सगळ्यांना हा लुक देताना?
हो.
साधारण 50 एक पैठण्या फाडल्यात.
<laughs> किती?
हो, म्हणजे नुसतं खर्च खर्च, अफाट खर्च, अमिरी दिसतीये.
खरं?
50 पैठण्या फाडून बनवलेलं सगळं.
आणि हो, म्हणजे
बरं, सगळ्यांच्या दागिन्यांमध्ये पण व्हेरिएशन आहे. संगीतानी फक्त मोती घातले आहेत, रोहिणीनी फक्त हिरे घातले आहेत, नंतर सरोज आणि
अरे बापरे,
होय, रजनी.
रजनी तिने फक्त सोनं घातलंय. सो सगळ्यांच्या दागिन्यात पण व्हेरिएशन्स असतात आमच्याकडे.
50 पैठण्या फाडणं म्हणजे काय काय केलंस काय एवढ्या 50 पैठण्यांचं? किती जणांना काय काय वेगवेगळ्या कॉस्ट्युम मध्ये कन्वर्ट केलंयस?
हे दिसतच आहे सगळं जे काही केलंय ते. तरी अजून बाकी आहेत, मेन नवरा नवरी यायचे बाकी आहेत.
हो हो हो, त्यांचा पण कॉस्ट्युम असाच काहीतरी स्पेशल आहे?
हो हो हो.
बरं बरं, किशोर, माझ्या आता पाठचं सेट पण आहे, जरा आम्हाला सेट पण फिरवाल प्लीज.
येस येस, सेट पण फिरवते. पण हां, आणखीन कोण राहिलंय का इथे आधी बघते. आमचे जे आम्हाला सुंदर बनवतात ते मेकअप पण हेअरड्रेसर्स पण आहेत, तर त्यांची पण मी भेट करून देते. पण त्याआधी आमचा हा सेट बघा. हा आमचा सेट गुलाबानी सजलाय आणि रेड अँड व्हाईट थीम आहे सेटची.
सो लाल गुलाब आणि व्हाईट गुलाब, म्हणजे व्हाईट पडदे आणि लाल पडदे आणि त्याच्यावर लाल गुलाब आणि ग्रीन पानं आणि अशी ही थीम आहे. सुंदर, फार सुरेख सजवलेली थीम आहे. ही आमच्या आर्ट डिरेक्टरची कमाल आहे. सो आम्ही सगळे इकडे म्हणजे एका राजवाड्यात असल्यासारखे आम्ही फुल लग्नाचा फील घेऊन आनंद लुटतोय. आणि मला सांगायचं हे आहे की इथे जितके बसले त्यांची प्रत्येकाची मेहनत आहे. राईट फ्रॉम आमचे धीरज दादा, अभिषेक, म्हणजे आमचे स्पॉटवाले जे आहेत ते बघा, ते बघा, हे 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 आमचे स्पॉटवाले आहेत. ह्यांची पण खूप खूप मेहनत आहे. हे पण खूप दिवस रात्र न बघता आमची काळजी घेतात. हे आम्हाला खूप म्हणजे खूप प्रेम करतात आमच्या सगळ्यांवर, खूप आमची काळजी घेतात. आणखी या या अजून दाखवते. हे जे दिसत आहेत हे कोण आहे? ये डाकू कोण है? ये डाकू ही है हमारा अमित भाई. ये अमित भाई है, ये डाकू है. आपकी जरा पहचान करवा दो. या हे आमचे प्रोडक्शनवाले आहेत आणि हे आम्हाला सांभाळतात. हे सगळं इकडची व्यवस्था जे आहे ते व्यवस्थापनाचं काम यांच्याकडे आहे. आणखी पण दोघं जण आहेत, त्यांची पण ओळख करून देते तुम्हाला व्यवस्थापकामध्ये. तर या या अजून दाखवते, अजून अजून या. हे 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 आमचे, ही अख्खी आमची मेकअप टीम आणि ड्रेस टीम आहे. हे अमित दादा आहेत, हा मोईश आहे, हा प्रशांत आहे, हा आकाश आहे, हा आशिष आहे, हा राजेंदर आहे. आणि ह्याची एक खासियत आहे, हा जेव्हा दार नॉक करतो ना, हा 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 राजेंदर, हा जेव्हा दार नॉक करतो त्याला कोण असं विचारलं, राजेंदर मॅम. तर मी म्हणते तू राजेंदर तर मी राजेंदर तर तू कोण असं. तर तो नेहमी राजेंदर मॅम असं करतो. म्हणून म्हणलं मी राजेंदर तर तू कोण मग असं. बरं या या या. हा, हे पण ही खास व्यक्ती आहेत. हे आमचे अकाउंट्स डिपार्टमेंट आहे. ह्यांच्याकडनं आमचे चेक येतात, त्यामुळे ह्यांना विशेष झूम करा, झूम करा ह्यांच्यावर, फुल झूम, तिच्यावर जास्त करा. ती ही आमची चेक काढते. हा, हे जरा हे फुल झूममध्ये दाखवा, लवकर काढा चेक. सो अशी आमची ही टीम आहे. सगळे हॅपी हॅपी आहेत. ये ग ये, या या दोघी दोघी या, या दोघी या, बघ लपतायत, या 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 लपतायत ना या दोघी. ह्यांनी ही सगळी सजावट केली आहे.
वाव.
या आमच्या आर्ट डिपार्टमेंटच्या असिस्टंट आहेत. या डिग्री घेतलेली आहे प्रॉपर यांनी आर्ट डिपार्टमेंटची, आणि ह्या सगळी सजावट ह्या दोघी जणी करतायत.
मला इथे पाठी जरा जेवणाचं सगळी तयारी झाली आहे का तुमची?
हो हो, जेवणाची झाली आहे. इथे सगळं व्हेज आयटम्स आहेत आणि पलीकडे सगळे नॉनव्हेज आयटम्स आहेत, पण ते फक्त अजून भरायचं आहेत, त्यामुळे मी आत्ता नाही दाखवणार ते काय आहेत, ते सरप्राईज असेल. आम्ही खाताना बघा तुम्ही.
एक भेटले, एक नाहीये. हे आहेत आमचे खास, झूम करा, झूम करा यांच्यावर, झूम करा. हे आहेत आमचे DOP.
नमस्ते.
हा इम्रान भाई, हे आम्हाला असे दाखवतात. हा, हे आम्हाला दाखवतात. आणि तुम्हाला दिसतो आम्ही जे ब्युटिफुल ब्युटिफुल ते ह्यांच्या लेन्सेसमधून दिसतो. दुसरे पण आहेत, ते मला सापडत नाही आहेत, कुठे आहेत मला माहीत नाही. सो हां,
एकच गोष्ट की मला सेटचा ना तिकडचा भाग पण खूप आवडलाय, जरा तो प्रेक्षकांना दाखवूया.
चल चला. आणि एंट्री होते आमच्या हिरोईनची. हिरोईन, हा या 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 या. हा, या आहेत आमच्या हिरोईन कलाजी. आणि त्या आता जरा शूटिंगच्या मूडमध्ये आहेत, त्यामुळे त्यांच्याशी आपण नंतर गप्पे मारूच. तुम्ही इकडे या, तोपर्यंत इकडचा सेट दाखवते. लवकर या, नाहीतर मला बोलवतील तेवढ्यात.
खूप सुंदर सेट आहे आणि ही सेट सफर आम्हाला खूप आवडते, कारण प्रेक्षकांना बिहाइंड the scene खूप जास्त बघायचे असतात म्हणून.
खूप छान सीन्स काय. हां, yes yes yes
सो आता जाऊया आणि मस्त सेटवर एंड करूया, जरा बघूया तुमचा काय shot लागतोय.
yes yes yes, नक्की नक्की.
सो ही होती आपली सेट सफर जी आपल्याला lakshmichya paulanni मालिकेतील संगीता म्हणजेच किशोरीताई यांनी दाखवली. सेट सफर दाखवण्यामागचं कारण आजचं खूप खास आहे, कारण लग्नाचं शूट होतं आणि या लग्नाचं शूटसाठी सेट बाहेर आहे, कुठेतरी गोरेगावमध्ये आहे, त्यांच्या नेहमीच्या सेटवर नाही आहे. आणि सेट खूप चांगला सजला धजला आहे आणि या सेटच्या मागे ज्यांची ज्यांची मेहनत आहे ते कॅमेरासमोर येणं खूप इम्पॉर्टंट आहे, म्हणून ही सेट सफर खास तुमच्यासाठी घडवली आहे. आणि आता बरेच ट्विस्ट अँड टर्न्स आहेत, तिकडे शूट सुरू आहे, इकडे बऱ्याच गोष्टी सुरू आहेत. सो हा सेट तुम्हाला कसा वाटला आहे मला व्हिडिओ खाली कमेंट करून नक्की कळवा.